जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, पाहणार आहोत आपण बेंगलोर येथील दिनांक आठ जानेवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव पाहूया सविस्तरपणे. आवक आहे सत्तेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस पिशव्यांची, म्हणजेच दोनशे पस्तीस ट्रकची. महाराष्ट्रातील नवीन कांदे एकशे पन्नास ट्रकची आवक झाली. त्याला बाजारभाव चांगल्या मालाला साडे अकराशे ते बाराशे रुपये याप्रमाणे भेटला. त्या खालोखाल हजार ते अकराशे रुपये, त्या खालोखाल नऊशे ते एक हजार, मीडियम साईज आठशे ते नऊशे, गोल्टा सहाशे ते सातशे, गोल्टी चारशे ते पाचशे व सरासरी बाजारभाव तीनशे ते नऊशे याप्रमाणे भेटले. स्थानिक कर्नाटकमधील लोकल कांद्याला सत्तर ट्रक आवक झाली. मोठी साईज आठशे ते नऊशे, त्या खालोखाल सातशे ते आठशे, मीडियम साईज सहाशे ते सातशे, गोल्टा चारशे ते पाचशे, गोल्टी तीनशे ते चारशे, सरासरी बाजारभाव दोनशे ते सहाशे रुपये स्थानिक कर्नाटकमधील कांद्याला बाजारभाव मिळाला. जुन्या कांद्याची पंधरा ट्रक आवक झाली. त्याला बाजारभाव चांगल्या मालाला सातशे ते आठशे रुपये प्रति क्विंटल, म्हणजे सरासरी बाजारभाव शंभर ते सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव भेटले. धन्यवाद मित्रांनो. असेच रोजच्या रोज दररोज शेतमालाचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ सोबत. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका.